आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
का काल संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान कोथरूड पोलीसच्या हद्दीमध्ये मोठे शहर या भागामध्ये एक फायरिंगची इन्सिडन्स घडलेला आहे. यातील जो जखमी आहे, ज्याला ती गोळी लागलेली आहे, तो प्रकाश धुमाळ नावाचा व्यक्ती आहे. मूळचा राहणारा डांगे चौक पिंपरी चिंचवडच्या हद्दीमधला आहे. तो या ठिकाणी ब्ल्यू चिप नावाची कंपनी कोथरूडमध्ये ते त्याचे काही साथीदार त्या ठिकाणी काम करत होते. काल दुपारनंतर ते पार्टी करण्यासाठी खेड शॉपवर जे पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये तो एरिया आहे त्या ठिकाणी पार्टी करून आल्यानंतर वापस येताना त्या ठिकाणी त्यांचा जो एक मित्र आहे तो कोथरूडमध्ये ज्या भागात ही घटना घडली त्या भागात त्याला ड्रॉप त्यांनी केलेलं होतं आणि त्या ठिकाणी ते थांबले होते. त्याच्या पाठीमागूनच मग हे जे काही आरोपी आहेत, म्हणजे संशयित आरोपी, त्यांनी दोन मोटरसायकलवरती ते त्या ठिकाणी आले आणि मी आम्ही या ठिकाणची बाई आहोत किंवा तुम्ही इथं काय रस्ता अडवला आहे म्हणून त्या जखमी आहे त्याला एक मांडीमध्ये फायरिंग फायरिंग केलेली आणि ते नंतर निघून गेलेले आहेत. याच्यामध्ये जखमीला प्रथम आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेला आहे, तो आउट ऑफ डेंजर आहे. त्यानंतर दुसरी घटना लगेच एक दहा मिनिटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी दुसरा एक जखमी आहे, त्याला याच आरोपींनी जे आहेत एक पाच सात लोकांनी त्याच्यासोबत अजून काही लोक होते, त्यांनी परत एक कोयत्यानी मारहाण करून मानेवरती तो एक त्या जो जखमी आहे फिर्यादी आहे त्याला पण मारण्याचा प्रयत्न केला. अशा दोन घटना काल रात्री दहा पंधरा मिनिटाच्या अंतराने ह्या लोकांनी केलेल्या आहेत. प्राथमिकदृष्ट्या हे सर्व माहिती मिळाली की हे सर्व आरोपी जे आहेत ते घायवळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे. याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये दोन गुन्हे दाखल केलेले आहेत. तीन सात विथ आर्म्स ॲक्ट आहे, बाकीचे सेक्शन्स याच्यामध्ये लावलेले आहेत. यांच्यामध्ये पार्श्वभूमी यांची असे की हे सर्व जे आपल्याकडे जे जे बाहेर भागामध्ये जे आहेत एक टोळी आहे घायवळ गँग नावाची, निलेश घायवळ त्याचे सर्व साथीदार, ह्या गँगचे सर्व मेंबर आहेत. त्याच्यामध्ये त्यांच्यावर पूर्वीचे काही मोका दाखल आहेत, काही तीनशे सातचे प्रकार आहेत आणि हे यांचा गुन्हेगारीचा रेकॉर्ड आहे आणि त्याच गुन्हेगारीच्या रेकॉर्ड हे जो मोठी चौक आहे या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये पूर्वीच्या पण काही घटना त्या ठिकाणी दोन गँगमध्ये झालेल्या आहेत आणि त्याच वर्च टोळीच्या वर्चस्व याच्यावरून किंवा म्हणता येईल आपल्याला किंवा त्या भागामध्ये ते ॲक्टिव्ह राहतात. परंतु हे जे जखमी आहेत त्यांच्याशी यांचा काही तसा काही संबंध नव्हता किंवा त्यांची पूर्वीची काही गुन्हेगारी पण पार्श्वभूमी नाही किंवा त्यांचा काही वाद पण नव्हता.
बरोबर आहे, त्यांनीच केले, त्याच लोकांनी नंतर पुढे जाऊन दहा पंधरा मिनिटांनी त्यांनीच ती घटना केलेली आहे. दोन्ही याच्यामध्ये आपण तीनशे सातशे आणि बाकी सेक्शन्स लावून गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, एकूण किती जणांवर गुन्हा दाखल आहे?
आरोपी दोन्ही घटनेतले आरोपी हे चार आहेत का?
एकूण किती जणांवर?
दोन्ही घटनेतले आरोपी हे सर्वच आहेत. एक वैभव साठे म्हणून याचं नाव आहे, श्रीकृष्ण नगर राहतात.
म्हणजे काय काय नक्की घटना?
नाही नाही, वैभव साठेची ही घटना वेगळी आहे. ही जी पहिला प्रकार फायरिंगचा झाला आहे याच्यामध्ये प्रकार वेगळा, दुसरा झालेला प्रकार पूर्णतः वेगळा आहे. याच्यातले फिर्यादी यांचा काही यांचा काही संबंध नाही.
वैभव साठे आणि प्रकाश धुमाळ यांचा काही संबंध?
हे त्या सागर कॉलनीमध्ये राह राहिल्यात आणि प्रकाश धुमाळ जे आहेत ते <clears throat> Dange चौक या ठिकाणी राहणार. आता प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये जे आरोपीने आमच्याकडे निष्पन्न झाले, जे साक्षीदार आहेत ते नुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये बाकीचे जे आरोपी तुम्ही सांगताय त्याच्यामध्ये त्यांचा डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट काय रोल आहे का याच्यामध्ये तर पोलीस तपास करत आहे. ते त्या ठिकाणी त्या ठिकाणी साडे अकराच्या दरम्यान त्या ठिकाणी तिथं होते, त्या भागामध्ये सागर कॉलनी या ती
सागर कॉलनीमध्ये म्हणजे इथं इथं हल्ला करून ते तिकडे गेले आणि ते ते सामान्य नागरिक आहेत, त्यांची काही पार्श्वभूमी.
तिकडे गेले. सामान्य नागरिक आहेत, सामान्य नागरिक, कुठली पार्श्वभूमी नाही.
अच्छा,
आणि यातला जो आरोपी आहे त्यातला त्याच भागात राहिलेला आहे, त्याच्यामुळं तो प्रकार झाल्यानंतर याच्यामध्ये मयूर कुमरे म्हणून आहे, त्यांनी ही घटना केली आहे. त्याच्यासोबतची बाकी साथीदार म्हणजे गणेश राऊत आहे, मयंक व्यास, रोहित आखाडे, आनंद चांदलेकर आणि विनय फाटक आणि इतर काही लोक आहेत. त्याचा अजून रोल त्यांचा निष्पन्न होत आहे. हो, सगळे त्या जे आहेत त्याच भागात राहतात आणि जे तुम्ही घेतले निलेश घायवळ याच्या संदर्भात सर्व आरोपींचे नाव आहेत. आता प्राथमिक माहिती अशी मिळते की ती काही त्यांचं पण दारूचं सेवन केलं होतं आणि प्राथमिकदृष्ट्या समोर येते, परंतु ते आम्ही व्हेरीफाय करत आहे. आणि काही चायनीज वगैरे काही खायला त्या ठिकाणी चांदणी चौकाच्या पलीकडे तिकडे गेले होते. तर येत असताना हे पण लोक समोरून होते समोर आणि नंतर ज्या ठिकाणी फायरिंग झाली त्या ठिकाणी त्यांच्या मित्राला ड्रॉप केल्यानंतर हे मागून आले त्या ठिकाणी आणि तिथं त्यांची ही घटना झालेली आहे. नाही, जेव्हा ही घटना झाली त्यावेळेस हे परत सगळं तिकडे त्यांच्या सागर कॉलनीकडे गेले. त्यावेळेस त्यांचं तिथं जी आहे तो दुसरा फिर्यादी सागर त्या ठिकाणी तो राहणारा राहायला त्या ठिकाणी आहे आणि यातला एक आरोपी पण त्या ठिकाणी राहिला आहे. त्याच्यामुळे ते रस्त्यात दिसून दहशत करायची आणि किंवा आपला वर्चस्व करायचं हा एक प्राथमिक उद्देश दिसतोय.
रस्त्यात दिसले असं झालं.
परंतु जी घटना ज्याच्यावरती फायरिंग झालेली आहे, पहिल्यांदा घटना झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांचं काही त्यांचं पूर्वीचं काय यांच्याशिवाय वैर असं बिलकुल प्रथम दर्शन तरी वाटत नाही. असं असं बिलकुल म्हणता येणार नाही, कारण यांच्यावरती सर्वांचं आपल्या पोलीस स्टेशनचं त्यांचं चेकिंग राहतं, यांचा वॉच होतो, यांच्या पूर्वीच्या पण प्रिव्हेंटेशन झालेले आहेत आणि कंटिन्युअस यांच्यामध्ये कुठलंही तक्रार आली तर पोलीस त्याच्यामध्ये ॲक्शन घेते. आता ही घटना झाल्यानंतर सुद्धा पोलिसांनी ताबडतोब लगेच त्या ठिकाणी आरोपी शोधणे किंवा पुढची बाकीची कारवाई जी आहे ती तत्काळ सुरू करून बाकी आता आरोपी काही आपल्या याच्यामध्ये आहेत, इंट्रोगेशनमध्ये आहेत आणि त्याचा बाकीचा रोल निष्पन्न झाल्यानंतर पुढची याच्यामध्ये कारवाई आम्ही करत आहोत.
यांना ताब्यात घेतलं ना सर?
कोणताही टोळी किंवा काय असं जो आपण जे म्हणताय याच्यामध्ये कायद्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही, कायदा सर्वोच्च आहे. याच्यामध्ये कुणी जर काय कायदा हातात घेण्याचा किंवा आम्ही काही या भागातले अमुक आहे तमुक आहे जर कुणी जर प्रयत्न करत असेल तर त्याला निश्चित पोलीस आणि जे कायदा आहे त्याचा धाक आणि जरब बसवल्याशिवाय पोलीस राहणार नाही किंवा कायदा त्या ठिकाणी सक्षम आहे. सर्व ज्या बाकी काय टोळ्या जर आम्ही तुम्ही सांगतायत त्याच्यामध्ये पोलीस कायद्यानुसार या, या ठिकाणी काम करतात. आता याच्यामध्ये जे पहिले तुम्ही सांगितलं गजानन मारणे, हे या सर्व पूर्ण पूर्ण टोळीवरती मोका लावल्या, ते सर्व आरोपी आतमध्ये आहेत. आता याच्यामध्ये सुद्धा हे हा जो प्रकार झालेला आहे रात्री, याच्यामध्ये सुद्धा पोलीस जे कठोरातले कठोर कारवाई आहे त्या दृष्टीने नक्कीच याच्यामध्ये काम करत आहे आणि नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये काम केलेलं तुम्हाला दिसेल. तुम्हाला मी सांगितलं की ह्याच्यामध्ये जे जे आहेत प्रत्यक्ष असतील या अप्रत्यक्ष असतील किंवा ज्यांचा कोणाचा रोल निष्पन्न होईल कुणालाही स्पेअर केले जाणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.